मुंबईकरांची जीवनवाहिनी असलेल्या लोकल ट्रेनप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा अनोखा सोहळा दसऱ्याच्या आदल्या दिवशी बदलापूर स्थानकात साजरा करण्यात आला. सकाळपासूनच प्रवासी संघटनांकडून लोकलच्या डब्यांना रंगीबेरंगी सजावट करून उत्सवाचं स्वरूप देण्यात आलं. यावेळी प्रवाशांकडून बदलापूर स्थानकात लोकल ट्रेनचं पूजन देखील करण्यात आलं. महिला प्रवाशांनी उत्साहात गरब्याचं सादरीकरण करत आनंदोत्सव साजरा केला. या प्रसंगी मोटरमन, स्थानक व्यवस्थापक आणि रेल्वे पोलीस तसेच रेल्वे कर्मचाऱ्यांचा विशेष सत्कार देखील करण्यात आला. मुंबई व उपनगरातील लाखो प्रवाशांसाठी लोकल ट्रेन ही जीवनवाहिनी म्हणून ओळखली जाते. दररोज मध्य आणि पश्चिम रेल्वे मार्गावर 80 लाखांहून अधिक प्रवासी लोकल ट्रेनने प्रवास करतात. या लोकलनेच सर्वसामान्य मुंबईकरांच्या जीवनाला गती दिली आहे. त्यामुळेच दरवर्षी दसऱ्याच्या आदल्या दिवशी लोकल ट्रेन सजवून पूजन करून तिच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची परंपरा जपली जात आहे. आजही बदलापूरसह मुंबई आणि परिसरातील इतर अनेक स्थानकांवर लोकल ट्रेन सुंदर अशा सजवलेल्या पाहायला मिळाल्या.
रेल्वे ही आमची जीवनरेखा आहे आणि रेल्वे ही आम्हाला वर्षभर सुखात आणि आनंदात पोचत असते, सोडत असते. म्हणून आम्ही तिची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी दसऱ्याच्या आदल्या दिवशी हा आम्ही पूजनाचा कार्यक्रम घेतो. कारण दसऱ्या दिवशी आम्ही सर्वजण रजेवरती असतो, तर आम्ही सर्व चाकरमानी आहोत. त्याचबरोबर रेल्वेच्या सर्व कर्मचाऱ्यांचा म्हणजे रेल्वे प्रबंधक, स्टेशन प्रबंधक, रेल्वे मोटरमॅन गार्ड आणि पोलीस, RPF या सर्वांचा आम्ही सन्मान करत असतो, कारण तेही आम्हाला वर्षभर चांगल्या प्रकारे सेवा देत असतात त्यामुळे. आणि ही संघटना 2005 पासून कार्यरत आहे. या रेल्वे प्रवास संघटनेच्या माध्यमातून सामाजिक उपक्रमसुद्धा राबवले जातात.
Good morning. आमची ही 852 ट्रेन आहे. आम्ही खूप वर्ष झाले या ट्रेनने ट्रॅव्हल करतो. अगदी छान आमचं असं हे कुटुंब झालेलं आहे. आमचे सर्व असं म्हणजे ह्या ट्रेननी नाही गेलं तर आम्हाला करमत नाही. 852 ट्रेन म्हणजे एक बेस्ट ट्रेन आहे माझ्यासाठी आणि सगळ्यांसाठी बेस्ट आहे. फॅमिली झालो आहोत. ही ट्रेन नाही एक दिवस ट्रॅव्हलिंग नाही केलं तर ह्या ट्रेनचं आम्हाला म्हणजे मी तर मिस करते या ट्रेनला. सो मी हॅपी आहे खूप. आम्ही सर्व एकत्र आहोत, मोटरमॅनसोबत आलो आहोत. दसरा आहे आज, दसऱ्याची पूजा आहे. थोडंसं ट्रेन डेकोरेशन झालेलं आहे. खूप छान वाटतं आहे, खूप सुंदर वाटतं आहे.
आज म्हणजे दसऱ्याला सुट्टी असल्यामुळे आम्ही आज दसऱ्याच्या पूर्वसंध्येला आम्ही 852 या ट्रेनने सर्व रेग्युलर ट्रॅव्हलिंग करतो आणि 852ची ट्रेन ही म्हणजे आमची एक जीवनवाहिनीच आहे आणि आम्ही या सर्व परिवारच आहोत. आम्ही दररोज या ट्रेनने प्रवास करतो आणि दरवर्षी न चुकता दसऱ्याच्या पूर्वसंध्येला आम्ही सर्व एकत्र येऊन कारशेडमध्ये, वांगणी कारशेडमध्ये येऊन ही ट्रेन सजवतो आणि इथून ही ट्रेन बदलापूरला गेल्यानंतर आमचे बाकीचे सहकारी या ट्रेनमध्ये येतात आणि नंतर मग आम्ही सर्व एकत्र एका परिवाराप्रमाणे सेलिब्रेशन करतो.